चन्नेकुप्पी जिल्हा परिषद शाळेचा राज्यस्तरीय यशाचा डंका. ट्रॉली मिरवणूक आणि साहित्य वाटपानं विद्यार्थ्यांचा गौरव. एस के फाउंडेशनच्या पुढाकारानं शाळेच्या यशाला मिळाली दातृत्वाची साथ.
गडहिंग्लज तालुक्यातील चन्नेकुप्पी येथील जिल्हा परिषद मराठी शाळेने राज्यस्तरीय शिष्यवृत्ती परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवून ग्रामीण भागातील शासकीय शाळांनाही गुणवत्तेच्या शिखरावर पोहोचता येते हे सिद्ध केले. सुयश निकमने राज्यात अठ्ठावीसावा, शिवम सोनारने एकशे सतरावा, श्रीजा शेलारने दोनशे त्रेसष्टावा क्रमांक मिळवला, तर श्रेया सोनारनेही उत्तम यश मिळवत शाळेची मान उंचावली. या विद्यार्थ्यांच्या या घवघवीत यशानंतर चन्नेकुप्पी गावात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. ग्रामस्थ, पालक आणि शिक्षकांच्या एकत्रित सहभागातून विद्यार्थ्यांना ट्रॉली मिरवणुकीद्वारे वाजत गाजत सत्कार करण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक अशोक बेंडके, मार्गदर्शक आनंदा आजगेकर, लतादेवी मांगले, गुणाजी राणे, शंकर भानवसे आदी शिक्षकांचे यामध्ये मोलाचे योगदान राहिले. विद्यार्थ्यांच्या या यशाचे औचित्य साधून एस के फाउंडेशनने शाळेला आणि विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करत त्यांचा सन्मान केला. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना टाय, बेल्ट आणि ओळखपत्रे वाटण्यात आली. साखर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रकाशराव चव्हाण यांनी या विद्यार्थ्यांना पाच हजार रुपयाची मदत जाहीर केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष बसवराज माने होते. उदयसिंह चव्हाण, अमर चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य, एस के फाउंडेशनचे पदाधिकारी, मुंबईकर मंडळ, आजी माजी सैनिक संघटना, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मिरवणुकीतून चन्नेकुप्पी ग्रामस्थांनी शाळेवरील आपली निष्ठा व विद्यार्थ्यांवरील प्रेम दाखवले. शाळा टिकवण्यासाठी ग्रामस्थांची एकजूट आणि अशा विद्यार्थ्यांच्या यशाने प्रेरणा देणारा हा सोहळा संपूर्ण तालुक्यात चर्चेचा विषय ठरला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.